Welcome back to my channel. इथं तुम्ही बघितलंच की सांगोलनं मी आले आत्ता आणि ह्यांना आरोच्या पप्पांना, मामांना आणि भाऊंना राखी बांधायची राहिले. आत्ती आल्या नव्हत्या ना, त्याच्यामुळे भाऊंना मी सोबत घेऊन आले येताना. तर आता इथं रक्षाबंधन सेलिब्रेट करायचं. तर सांगोलमध्ये आपलं झालेलं रक्षाबंधनचा व्लॉग मी ऑलरेडी अपलोड केलाच होता, तर तो तुम्ही पाहिलाच असेल. पाहिला नसेल तर त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही पहा आणि कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा.
आता बांधत आहे.
आणि इथं तुम्ही बघितलंच, आस्थाने पप्पांना राखी बांधली, रोहिणीनं पण दिली होती आणि सृष्टीवहिनीनं पण दिली होती. तर त्यांच्या दोघींच्या राखी आणि आस्थाची एक अशी पप्पांना तिने राखी बांधली. तर आता मी मामांना राखी बांधून घेते.
आता तू काय द्यायचं बाबा?
आणि इथं बघू शकताय बघा, मी राखी बांधणार होते मामांना, पण आस्थाने आज ठरवलं की सगळ्यांना राखी तीच बांधणार आहे. <laughs> त्याच्यामुळे काही नाही, फक्त तिच्या हाताखाली थांबले मी तोपर्यंत इथं. आणि हे बघा, इथं आता आत्ती पण आलेले आहेत. आता मामांची राखी बांधून झाली की भाऊंनाही बांधून घ्यायची. मी म्हटलं छोटासा व्लॉग होतोय, पण चला हा पण तुमच्यासोबत शेअर करूया. आणि इथं बघा, राखी बांधत बांधत तिचं इतकं एन्जॉय करायचं चालू होतं की एकटीच उड्या मारत होती वगैरे, तिचं चालू होतं मधूनच. हे बघा, हे बघा, हे काय का. <laughs> हां, तर गाठ बांधता येत नव्हती, तर मला म्हणत होती तूच गाठ बांध. हां, तर इथं बघू शकताय तुम्ही, आता ऑप्शन करायला लागले आजोबांचं.
पाया पड आजोबांच्या. पाया पड आजोबांच्या. आता आजी बांधणार का?
आणि इथं बघू शकताय बघा तुम्ही, आत्ती भाऊंना राखी बांधायला लागलेत. तर आस्था नाही, तिचं चालू आहे मीच राखी बांधणार, मीच टिक्का लावणार, मीच पेढा चारणार, असं चालू होतं तिचं. पण तुम्हाला म्हटलं तसं आज तिनं ठरवूनच टाकलं होतं की आज कोणालाच राखी बांधू द्यायची नाही, सगळ्यांना राखी तिलाच बांधायची होती. आणि मधूनच हसत खेळत तिचं चालू होती मजा मस्ती असंच, आणि खूप एन्जॉय करत होती रक्षाबंधन पण. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी तिनं भरपूर एन्जॉय केलं. आणि आपण म्हणतो ना, मुलगी की नाही सगळ्यांची कमी भरून काढते, अगदी खरं आहे. आणि आस्थाने तेच केलं, तिच्या पप्पांना राखी बांधली, तिच्या दोन्ही आजोबांनाही बांधली. <laughs> आणि मजा मस्तीसोबत तर काय मग आमचं फुल एंटरटेनमेंट केलं तिनं. उशीर खूप झाला होता ना सांगोलनं यायला, मग आल्या आल्या म्हटलं आत्तींना चला अगोदर राखी बांधून घेऊया आणि मग परत नंतर चेंज वगैरे करू. बराच वेळ झाला होता, बसलो जरा गप्पा टप्पा झाल्या आणि मग झालं रक्षाबंधन. <laughs> म्हटलं तुम्ही सांगा मग आता तुम्हाला आजचा आपला छोटासा ब्लॉग कसा वाटतोय ते. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.